मागच्या वर्षी राज्याच्या राजकारणात एक नव्या भिडूची चर्चा होती. हा नवीन भिडू म्हणजे भारत राष्ट्र समिती. या पक्षाने नांदेड मार्गे थेट राज्यात जोरदार एंट्री केली होती. भव्य सभा, जोरदार जाहिरातबाजी यामुळे हा पक्ष चांगलाच चर्चेत होता. त्यामुळे अनेक नेत्यांनी या पक्षात प्रवेश केला, पण पक्षाने नंतर पदाधिकारी, कार्यकर्ते यांना कुठलाच कार्यक्रम दिला नाही. एवढंच काय तर लोकसभा निवडणुकीतही उमेदवारी जाहीर केली नाही. त्यामुळे आता पक्षाचे पदाधिकारी सैरभैर झाले असून त्यांनी महाराष्ट्र राष्ट्र समिती नावाचा नवा पक्ष स्थापन करण्याचा निर्णय घेतला आहे, तोही नांदेडमधून. त्यामुळे बी आर एसच्या कारची महाराष्ट्रात हवा गेली आहे असं म्हणावं लागेल. शेती आणि सिंचनाच्या मुद्द्यावर महाराष्ट्रात दिमाखदार प्रवेश केलेल्या भारत राष्ट्र समितीने राज्यात लोकसभा निवडणुकीतून माघार घेतली. राज्यातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांना हैदराबाद येथील पक्ष मुख्यालयातून कोणताही आदेश मिळाला नाही. एक वर्षापूर्वी telnganaतून भारत राष्ट्र समिती म्हणजेच बी आर एस पक्षाने महाराष्ट्रात राजकीय वाटचाल चालू केली होती. पक्षाचे प्रमुख k chandrashekar rao यांनी छत्रपती संभाजीनगर शहरात चोवीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजी जाहीर सभा घेतली होती. सत्ताधारी भाजपवर टीका करताना त्यांनी telngana आणि महाराष्ट्राच्या विकासाची थेट तुलना केली होती. telngana आणि मराठवाड्याच्या सीमावर्ती भागात पक्षाला उत्तम प्रतिसाद मिळत होता. शेतकरी संघटनेतील अनेक नेत्यांनी बी आर एसमध्ये प्रवेश केला होता. राज्यात शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बी आर एस वाटचाल करणार असल्याचं निश्चित झालं होतं. ज्येष्ठ नेते शंकर अण्णा धोंडगे, शेतकरी संघटनेचे नेते रघुनाथ दादा पाटील, प्राध्यापक यशपाल भिंगे, माणिकराव कदम, कैलास तवार यांनी पक्षात प्रवेश करत संघटन बांधणी चालू केली होती. तवार यांनी पैठण तालुक्यात सदस्य नोंदणी मोहीम देखील राबवली होती. अब की बार किसान सरकार ही घोषणा देऊन k chandrashekar rao यांनी राजकीय समीकरणं बदलण्यास सुरुवात केली होती. विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रातही के सी आर यांनी पक्षविस्तार चालू केला होता. मात्र जानेवारी तेवीस मध्ये telngana राज्यात विधानसभा निवडणुकीमध्ये बी आर एसचा दारुण पराभव झाला आणि congressने तिथे सत्ता स्थापन केली. त्यानंतर के सी आर प्रकृती अस्वास्थ्यामुळे सार्वजनिक कार्यक्रमापासून दूर आहेत. परिणामी महाराष्ट्रात ऐन विधानसभा निवडणुकीपूर्वी महाराष्ट्रात गुलाबी वादळ थंडावलंय. मागच्या दीड वर्षापूर्वी महाराष्ट्रात दाखल झालेल्या बी आर एस व त्यांच्या पक्षात प्रवेश केलेल्या राज्यातील अनेक नेत्यांनी बी आर एस पक्षाला सोडचिठ्ठी देत नवीन महाराष्ट्र राष्ट्र समिती म्हणजेच एम आर एस पक्ष स्थापन करण्याचा ठराव घेतला असल्याची माहिती माजी आमदार शंकरअण्णा धोंडगे यांनी दिली आहे. यावेळी माजी आमदार मनोहर पटवारी, शंकरराव गोडसे, लक्ष्मण वंगे, माधव जाधव आदींची उपस्थिती होती. आगामी विधानसभा निवडणुकीतही बी आर एसच्या नेत्यांनी निवडणूक न लढवण्याचं सुतोवाच दिलेत. त्यामुळेच आज झालेल्या बैठकीत महाराष्ट्र राष्ट्र समिती हा पक्ष स्थापन करण्याचा निर्णय घेतला असं त्यांनी सांगितलं. नव्याने स्थापन केलेला हा पक्ष अबकी बार किसान सरकार हे ब्रीदवाक्यच घेऊन काम करणार आहे. शेतकऱ्यांविषयी असलेली तळमळ पाहून लोहा येथे मेळावा घेऊन शंकरअण्णा धोंडगे यांनी बी आर एस पक्षात प्रवेश केला होता. परंतु विधानसभा निवडणुकीमध्ये उमेदवार देण्याची विनंती केल्यानंतर बी आर एसच्या नेत्यांनी निवडणूक प्रक्रियेतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला होता. म्हणूनच त्यांनी एम आर एस पक्षाची आता स्थापना केली आहे.